श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. दररोज तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घराचे वातावरण शुद्ध होते. शास्त्रामध्ये तुळशी पूजेसाठी काही विशेष नियम सांगितले आहेत, ज्यांचे पालन केल्याने पूर्ण लाभ मिळतो. तुळशी पूजेचे योग्य नियम जाणून घेऊयात या व्हिडिओच्या आजच्या माध्यमातून. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात तुळशीचे रोप पवित्र आणि पूजनीय मानले जाते. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप असल्याचे म्हटले जाते. भगवान विष्णूंना तुळशी खूप प्रिय आहे. धार्मिक मान्यतेनुसार दररोज देवी देवतांसह तुळशीची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. दररोज तुळशीजवळ दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घराचे वातावरण शुद्ध होते. शास्त्रांमध्ये तुळशी पूजेसाठी काही विशेष नियम सांगितले आहेत, त्यामुळे पूजेचे पूर्ण लाभ मिळतात. तुळशी पूजेचे योग्य नियम जाणून घेऊयात. तुळशी पूजेचे नियम पुढीलप्रमाणे. तुळशीची पूजा करण्यापूर्वी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. तुळशीची पूजा करून सुरू करण्यापूर्वी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा, कारण तुळशी मातेला भगवान विष्णूची पत्नी म्हणून पूजले जाते. यानंतर तुळशीला लाल रंगाचा चुनरी अर्पण करावी. नंतर फुलांचा हार अर्पण करा. तुळशीजवळ देशी तुपाचा दिवा लावा. प्रदोष काळात किंवा संध्याकाळच्या वेळी हा दिवा लावणे विशेषतः फलदायी मानले जाते. दिवा लावल्यानंतर तुळशी मातेची आरती करा. यानंतर तुम्ही तुळशी चालिसा किंवा तुळशी मंत्राचा जप करावा. पूजेनंतर तुळशीला मिठाई किंवा फळे अर्पण करा आणि नंतर तो कुटुंब आणि जवळच्या लोकांना प्रसाद म्हणून वाटून द्या. तुळशी पूजनाचे कुठला मंत्र आहे तो पुढीलप्रमाणे. तुलसी श्री महालक्ष्मी विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानन देवी देवी देवमन प्रिया लभते सुतरा भक्तिमंते विष्णुपद लभेत तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्री हरिप्रिया. तसेच त्यानंतर तुळशी स्तुती मंत्र हा देखील म्हणला तर त्याचे विशेष फळ तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना मिळेल. तुळशी स्तुती मंत्र पुढीलप्रमाणे. देवी त्व निर्मिता पूर्वी मर्तीचा तासी मुनीश्वरे नमो नमस्ते तुलसी पापहर हरिप्रिये तुलसी महालक्ष्मी विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानन देवी देवी देव मनप्रिया लभते सुतरा भक्ती म्हणते विष्णुपद लभेत तुलसी भूर महालक्ष्मी पद्मिनी श्री हरिप्रिया. तर असे होते हे तुळशीचे महामंत्र. हे जर तुम्हाला आवडले असेल माहिती तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.